विधान परीषद निवडणुकीत काही आमदारांनी महाविकास आघाडीच्या विरोधात मतदान केल्यानं शेकापच्या जयंत पाटलांचा पराभव झाला होता. cross voting करणाऱ्या आमदारांवर त्यावेळी बरीच चर्चा झाली. अखेर काँग्रेसच्या आमदारांचा पत्ता आता कट करण्यात आलाय. cross voting करणाऱ्या आमदारांना विधानसभेला तिकीट देऊ नका, असे आदेश काँग्रेस हायकमांडनं मंगळवारी दिले. विधान परीषद निवडणुकीत फुटलेल्या आमदारांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात होती. अखेर त्या आमदारांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती आहे. विधान परीषद निवडणुकीत काही आमदारांनी cross voting केल्यानं शेकापच्या जयंत पाटलांचा पराभव झाला होता. त्यावेळी काँग्रेसची 7 ते 8 मतं फुटल्याचं बोललं जात होतं. अजित पवार गटाच्या उमेदवाराला महाविकास आघाडीची काही मतं मिळाल्यानं त्यांचे उमेदवार विजयी झाले होते. काँग्रेसनं उमेदवार प्रज्ञा सातव यांना पहिल्या पसंतीची 28 मतं दिली होती. या 28 पैकी 3 आमदारांनी सातव यांना मतदान न करता महायुतीच्या उमेदवाराला मतदान केल्याचं म्हटलं जात आहे. काँग्रेसनं मिलिंद नार्वेकर यांना 6 मतं दिली होती. यातील एक मत फुटल्याचाही संशय व्यक्त केला जातोय. अशोक चव्हाण यांच्याबरोबर असलेले काही आमदार तसेच अन्य काही आमदारांची मतं फुटल्याचा तर्क त्यावेळी काढण्यात आला होता. प्रदेशाध्यक्ष nana patole, विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार, पृथ्वीराज चव्हाण यांनी मतं फुटलेल्या संशयितांवर जाहीरपणे नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर या प्रकाराबाबत हायकमांडकडे अहवाल सादर करण्यात आला होता. त्यानंतर हायकमांडनं या आमदारांचं तिकीट कापण्याचा निर्णय आता घेतलेला आहे. विधान परीषद निवडणुकीत ज्या आमदारांनी पक्षाच्या विरोधात जाऊन मतदान केलंय त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली जात होती. त्यानंतर काँग्रेस पक्षाच्या राज्य कार्यकारिणीची महत्त्वाची बैठक देखील झाली. या मागणीनंतर फुटीर आमदारांचा थेट पत्ताच कट करण्यात आलाय. काँग्रेस पक्षाकडून 5 आमदारांना विधानसभेचं तिकीट देऊ नका असे आदेश काँग्रेस हायकमांडनं nana patole यांना दिल्याचं समजतं. ज्या आमदारांचा पत्ता कट केला जाणार आहे त्या आमदारांच्या मतदारसंघात आता नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात येईल असं बोललं जात आहे. सुलभा खोडके, ZeeshanSiddiqui, Hiraman Khoskar, Jitesh Antapurkar, Mohan Humbarde या आमदारांचा पत्ता आता कट झाला आहे. तर अमरावती, इगतपुरी, वांद्रे पूर्व, नांदेड दक्षिण आणि देगलूर या मतदारसंघामध्ये आता काँग्रेसकडून नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाईल अशी शक्यता आहे.